Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर शहरामध्ये ही स्मशानभूमी आहे. ती स्मशानभूमी असताना त्याच्या बाजूला एक स्मशानभूमी सुरू आहे काम, परंतु इथं गेली वीस वर्ष झालं ही डक्कलवार समाजाची लोक राहतात. हे तुळजापूरचे मतदार आहेत. या लोकांनी मसनवाट्यात सुद्धा राहायचं नाही का? त्यांचा अधिकार आहे का नाही? त्यांनी तावण भरलेलं आहे तहसीलकड. आणि मला सांगायचं, संबंधित गुत्तेदार असेल, कुठला माजी नगरसेवक असेल, ह्या लोकांच्या घराला हात लागला, ही लोक तुमच्या घरात घुसवण्याचं काम हे अजय भैया साळुंके जनहित संघटनेच्या माध्यमातून करल, याची तुम्ही दखल घ्या. ह्या गोरगरिबांचे घरं उठवायचे नाहीत म्हणून सांगालो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.